त्या नवजात बाळाच्या पोटात एक नाही तर दोन निघाले मृतक अर्भक. त्या 3 दिवसीय बाळावर अमरावती येथे यशस्वी शस्त्रक्रिया. बुलढाण्यातील एका 3 दिवसांच्या नवजात बाळाच्या पोटात दोन मृत अर्भके आढळून आल्याने एक आश्चर्यजनक घटना समोर आली आहे. या बाळावर अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. शस्त्रक्रियेचे तपशील: 5 डॉक्टर, 4 नर्स आणि इतर कर्मचाऱ्यांसह 12 जणांच्या टीमने ही शस्त्रक्रिया केली. दोन्ही अर्भके 3 इंचाची होती आणि त्यांचे शरीर नवजात बाळाच्या पोटात तयार झाले होते. शस्त्रक्रियेनंतर बाळाच्या पोटाला 12 टाके पडले आहेत. शस्त्रक्रियेनंतर बाळाची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. वैद्यकीय अहवालानुसार एका पुरुष जातीच्या नवजात बाळाच्या पोटात दोन अर्भके असण्याची ही देशातील पहिलीच घटना आहे. या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. अमरावतीच्या डॉक्टरांचे कौशल्य. बुलढाण्याहून या नवजात बाळाला अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. अमरावतीच्या डॉक्टरांसाठी हे एक मोठे आव्हान होते, परंतु त्यांनी आपल्या कौशल्याने आणि अनुभवाने हे शस्त्रक्रिया यशस्वी करून दाखवली. शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर बाळाच्या वडिलांनी डॉक्टरांचे आभार मानले आहेत. ही घटना वैद्यकीय क्षेत्रात अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जात आहे. डॉक्टरांच्या टीमने दाखवलेल्या कौशल्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
ही जी शस्त्रक्रिया होती ती 3 दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्स सारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही, दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला. ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या शस्त्रक्रियेमध्ये मी, डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत, डॉक्टर
मॅडम, ही जी शस्त्रक्रिया होती, काय कॉम्प्लिकेशन्स आले?
शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की 3 दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागतं. तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्युमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग आहे.
जसं ॲनेस्थेशिया चॅलेंजिंग असतो, बाळाचं ऑपरेशन चॅलेंजिंग असतं.
बच्चे को मैम कितने टाँके लगे?
टाके का कुछ नहीं रहता, पेट में आधा पेट काटा जाता है ऑलमोस्ट.
मॅडम, हे अशा रेअर केसेस असतात, काय मेडिकली काय सांगू शकाल याच्याबद्दल?
मेडिकली असं आहे की ते जेव्हा बाळ डेव्हलप होतं, जसं आपल्याला ट्विन्स आणि ट्रिपलेट्स वगैरे होतात, त्या टाईपचं सुरुवातीचं जे फर्टिलायझेशन होतं आणि ते नॉर्मल आईच्या युट्रसमध्ये न इम्प्लांट होतात. जे डेव्हलप होणारं एक बाळ असतं त्याच्या पोटामध्ये किंवा शरीरातल्या कुठल्याही भागामध्ये ते डेव्हलप होऊ शकतं.
किती लोकांची टीम होती आज सकाळपासून?
ते आपण सांगितलं आहे मी.
किती तुम्ही किती लोक
टोटल टीम कितने है?
हां, असे आहे हे जे आहेत हे
जे इथे दिसून राहिले ते सगळे आणि स्टाफ 40.
हाँ, टोटल.
Nursing staff.
आता बाळाचे कंडिशन्स कसे आहेत? काय प्रोसेस आहे?
जे आपले ट्युमर.
सुद्धा मागण्या.
हो.
प्रश्न विचारतील तुम्हाला तेव्हा सांगा.
हां, बोला.
बोल ना दादा.
बोला बोला.
दादा.
मी मुलांचा म्हणतो, बाईला असं प्रॉब्लेम 7व्या महिन्यात सोनोग्राफी पण चांगली होती. त्याच्यानंतर त्याने सांगितलं छोटीशी गाठ आहे म्हणून. त्याच्याकडे मी ॲडमिट केलं बाईला. तिला प्रॉब्लेम झाली, अंगावर व्हायला लागलं. डॉक्टरने त्याला गोळी दवाई दिली आणि घरी पाठवून दिलं सुट्टी करून. त्याच्यानंतर डबल ॲडमिट केला बाईला बुलढाणा. तिथं डॉक्टर अग्रवाल यानं बाईचं सिजर केलेलं आहे. पहिले दोन सिजर असल्यानंतर मी त्या डॉक्टरचा मी अभिमान मी करतो आणि लई उपकार मानतो की त्यानं माझ्या बाईचं जीवन वाचवलं. आणि इथं हॉस्पिटलमध्ये पण डॉक्टर लोकांना माझ्या मुलगाचं जीवन वाचवलं, दोन दोन मुलं काढले, त्याच्याबद्दल मी त्याचा बी धन्यवाद आणि सरकारशी विनंती करतो की अशा हॉस्पिटलसाठी काही ना काही सुविधा करायला पाहिजे. आणि अजून पुढे जर असं त्रास असला कोणाला, कोणा बाईला, कोणाला काही बी त्रास असला लेकराला, तर या दवाखान्याची सुविधा अजून वाढायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंट इथे इलाज व्हायला पाहिजे, असं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
माझ्या आधी भीती वाटत होती का?
सर, भीती वाटेल सर की लहान मुलं आहे, कसं होते काय होते काही नाही. पण त्याच्यानंतर डॉक्टर लोकांना सांगितलं, आम्हाला विश्वास दिला की तुम्ही बेफिकर राहा, आमच्याकडे जर बोलावलं गेलं आहे पेशंट, आमच्यावर विश्वास ठेवा. त्या विश्वासानुसार आम्ही कायम राहिलो सर. त्याने ऑपरेशन सक्सेस केलं.
नाम क्या?
तुमचं नाव?
तुमचं नाव काय?
माझं नाव कृष्णा.